नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एका अशा कथेत जी ऐकून तुमच्या अंगावर शहारे येतील, जी कथा तुम्हाला झोपेतून दचकून उठवेल. पण सावध राहा, ही कथा तुम्ही एकटे असताना ऐकू नका. कोकणातल्या एका छोट्याशा गावात जंगलाच्या कुशीत वसलेल्या एका जुन्या वाड्यात राहत होती आजी, मालती आजी. वयाची 80 वर्षे उलटली होती, पण अजूनही ताटमानेने चालणारी. तिचं घर म्हणजे जुन्या काळातला एक भला मोठा वाडा, लाल विटांचा, दोन मजली, मोठमोठी दालनं असलेला. पण गेल्या काही वर्षात आजी एकटीच राहत होती इथे. आई, आई, दरवाजा उघड. शांतीचा आवाज ऐकून आजीने दरवाजा उघडला. शांती, तिची लेक आणि तिची दोन मुलं, नील आणि नीता, मुंबईहून आले होते ते सगळे आजीला भेटायला. या, आजीचा आवाज थरथरत होता. पण मी सांगते तसं करा. आत येताना डोकं खाली घाला. कुठल्याही आरशात बघू नका. नील आणि नीता एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागले. शांतीनेही आजीकडे विचित्र नजरेने पाहिलं. आत शिरताच त्यांच्या लक्षात आलं की घरातले सगळे आरसे कापडाने झाकले होते. मोठ्या दालनातला भिंतीवरचा आरसा, जिन्यावरचा आरसा, बाथरूममधला आरसा, सगळेच आरसे झाकलेले. आजी, हे सगळं काय आहे? हे आरसे का झाकले आहेत? नीताने विचारलं. आजी तिच्याकडे वळली. तिचे डोळे भीतीने मोठे झाले होते. काही विचारू नका, फक्त माझं ऐका. या घरात कुठलाही आरसा उघडू नका, विशेषतः माळ्यावरच्या खोलीत. अचानक वरच्या मजल्यावरून काहीतरी पडल्याचा आवाज आला. आजी दचकली. तिचे हात थरथरू लागले. वर कोण आहे आई? शांतीने विचारलं. कुणीच नाही, आजी पुटपुटली. फक्त वचन द्या मला, तुम्ही माळ्यावर जाणार नाही, विशेषतः रात्रीच्या वेळी. पण आजीला माहीत होतं की तिच्या या सूचना फार काळ टिकणार नाहीत, कारण माळ्यावरचं रहस्य, तो जुना आरसा, त्याला नवा बळी हवा होता आणि आता त्याच्यासाठी नवी शिकार आली होती. मुलांनी आजीच्या सूचना ऐकल्या खरं, पण त्यांची उत्सुकता वाढत होती, विशेषतः नीलला. रात्री जेवण झाल्यावर सगळे आपापल्या खोल्यांमध्ये गेले, पण नीलला झोप येईना. त्याला माळ्यावरचं रहस्य जाणून घ्यायचं होतं. नीता, नीता, उठ. नीलने हलकेच नीताला हाक मारली. काय रे दादा, मध्यरात्री का उठवलंस? चल माळ्यावर जाऊया. आजी का सांगत होती तिथे जाऊ नका म्हणून, ते बघूया. नीता घाबरली. दादा, नको रे, आजीने मना केलंय ना. अगं भ्यायली का? मी आहे ना तुझ्यासोबत, चल. दोघंही हळूच माळ्याच्या जिन्याकडे गेले. जुना लाकडी जिना करकरत होता. माळ्यावर पोचल्यावर त्यांना एक मोठं कुलूप लावलेलं दार दिसलं. पण नशीब म्हणा की कुलूप जुनं असल्यामुळे सैल झालं होतं. नीलने ते उघडलं आणि दोघं आत शिरले. माळ्यावरची खोली धुळीने माखलेली होती. जुन्या वस्तू इथे तिथे पडल्या होत्या. एका कोपऱ्यात त्यांना एक मोठा आरसा दिसला. तो एक भला मोठा आरसा होता, सोनेरी कोरीव काम केलेल्या फ्रेममध्ये बसवलेला. पण तो आरसा पूर्णपणे कापडाने झाकला होता. हा बघ आरसा, नील म्हणाला. चल बघूया काय आहे यात. नको रे दादा, आजीने सांगितलं होतं ना. पण नील ऐकेना. त्याने हळूच ते कापड काढलं. आरशात त्याचं प्रतिबिंब दिसू लागलं. सुरुवातीला सगळं सामान्य वाटत होतं, पण मग नीताला जाणवलं की आरशातलं तिचं प्रतिबिंब तिच्या हालचालीप्रमाणे हलत नव्हतं. ती उजवीकडे वळली, पण प्रतिबिंब डावीकडे वळलं. तिने हात वर केला, पण प्रतिबिंबाने हात खाली केला. दादा, दादा, तिचा आवाज थरथरत होता. हे बघ. नीलने त्याच्या प्रतिबिंबाकडे पाहिलं. त्याचं प्रतिबिंब त्याच्याकडे रोखून बघत होतं. आणि मग ते हसलं. एक भयानक हास्य. त्याचे दात टोकदार दिसत होते. डोळे लाल होते. दोघंही मागे सरकले. पण आरशातली प्रतिबिंब पुढे येत होती. ती आरशाच्या काचेला स्पर्श करत होती, जणू बाहेर येण्याचा प्रयत्न करत होती. अचानक त्यांना मागून आवाज आला, थांबा. आजी होती ती. तिच्या हातात एक मेणबत्ती होती. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, इथे येऊ नका म्हणून. तिचा आवाज रागाने थरथरत होता. लवकर इथून निघा आणि मागे वळून बघू नका. तिने पटकन आरशावर कापड टाकलं, पण आरशातून किंचाळण्याचा आवाज येत होता, त्यांच्याच आवाजासारखा, पण विकृत. आजी, हे काय आहे? नीताने विचारलं. हा साधा आरसा नाही, आजी म्हणाली. यात फक्त एक शक्ती वास करते, एक दुष्ट शक्ती, जी आपल्या प्रतिबिंबांना जिवंत करते आणि मग ती प्रतिबिंब आपल्या जागी येतात, आपलं अस्तित्व हिरावून घेतात. पण तू हे आम्हाला आधी का सांगितलं नाहीस आजी? नीलने विचारलं. कारण मला वाटलं होतं तुम्ही ऐकणार नाही. पण आता सांगते. या आरशाने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. 30 वर्षापूर्वी मी पण असंच या आरशात पाहिलं होतं आणि माझं प्रतिबिंब जिवंत झालं. ते माझ्या जागी आलं. म्हणजे तू? हो, मी खरी मालती नाही. मी तिचं प्रतिबिंब आहे. आणि आता या आरशाला नवा बळी हवा आहे. नील आणि नीताच्या अंगावर काटा आला. त्यांच्यासमोर उभी असलेली आजी ती खरी नव्हती. ती एक प्रतिबिंब होती. नाही, नाही, हे शक्य नाही. नीता रडू लागली.
तू आमची खरी आजी नाहीस. आजीच्या डोळ्यात अश्रू तरळले. मी तुम्हाला सत्य सांगते. 30 वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही. तुमचे आजोबा त्यावेळी हयात होते. आम्ही नुकतेच या वाड्यात राहायला आलो होतो. एक दिवस मी या माळ्यावर आले आणि मला हा आरसा सापडला. आजी पुढे सांगू लागली. त्या दिवशी मी या आरशात पाहिलं तेव्हा माझं प्रतिबिंब वेगळंच वागू लागलं. मी घाबरले, पण तेवढ्यात माझं प्रतिबिंब आरशातून बाहेर आलं आणि मला आत खेचलं. मी किती ओरडले, आजोबांना हाक मारली, पण कोणालाच ऐकू गेले नाही. मी आरशात अडकून पडले आणि माझ्या जागी माझं प्रतिबिंब बाहेरच्या जगात वावरू लागलं. पण मग तू म्हणजे ते प्रतिबिंब आम्हाला का सांगतंय हे सगळं? नीलने विचारलं. आजी म्हणाली, कारण मला पश्चाताप होतोय. 20 वर्ष मी तुमच्या खऱ्या आजीची जागा घेतली, तिला या आरशात कैद करून ठेवलं. पण आता मला सहन होत नाही. त्या आरशातली ती दुष्ट शक्ती आता नवी बळी शोधतेय आणि तिने तुम्हाला निवडलंय. आम्ही काय करू शकतो आजी? नीता कापऱ्या आवाजात म्हणाली. एक मार्ग आहे, आजी म्हणाली. एक प्राचीन विधी आहे. त्या विधीने आपण आरशातल्या त्या शक्तीला नष्ट करू शकतो. पण तो विधी करणं अतिशय धोकादायक आहे. आजी एका जुन्या कपाटाकडे गेली. तिने त्यातून एक जुनं पुस्तक काढलं. त्याची पानं पिवळी पडली होती, काही फाटलीही होती. या पुस्तकात तो विधी लिहिला आहे. अमावस्येच्या रात्री करायचा असतो तो. आणि आज अमावस्या आहे. पण धोका काय आहे त्यात? नीलने विचारलं. जर विधी चुकला तर आपण सगळे त्या आरशात कायमचे अडकून पडू आणि आपली प्रतिबिंब या जगात मुक्तपणे वावरतील. दोघं भावंड एकमेकांकडे भीतीने पाहू लागली. पण नीलने धीर केला. आपल्याला प्रयत्न करायलाच हवा. आपल्या खऱ्या आजीला वाचवायला हवं. आजीने पुस्तकातून विधीची माहिती वाचायला सुरुवात केली. विधीसाठी आपल्याला 5 मेणबत्त्या लागतील. त्या आरशाभोवती पंचकोनी आकारात ठेवाव्या लागतील. मग एक मंत्र म्हणावा लागेल. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विधी करताना आपल्याला आपल्या प्रतिबिंबांशी लढावं लागेल. ती प्रतिबिंब आपल्याला थांबवण्याचा प्रयत्न करतील. आणि मग? नीताने विचारलं. मग शेवटी आरशावर एक विशिष्ट जागी प्रहार करावा लागेल. त्या जागेवर एक छोटं कमळ कोरलेलं आहे. तिथे प्रहार केला की आरसा भंग पावेल आणि त्यातली दुष्ट शक्ती नष्ट होईल. अचानक वारा वाहू लागला, खिडक्या वाजू लागल्या, आरशावरचं कापड उडू लागलं. त्या शक्तीला कळलंय आपण काय करणार आहोत ते. आजी म्हणाली, आपल्याकडे वेळ कमी आहे. बरोबर मध्यरात्र होईल तेव्हा विधी करायला हवा. पण आई, तिला काय सांगायचं? नीता म्हणाली. काही सांगायची गरज नाही. मी तिच्या खोलीला कुलूप लावलंय. ती सुरक्षित आहे तिथे. घड्याळात 11 वाजले होते. एक तास होता त्यांच्याकडे. शेवटच्या तयारीला लागायला हवं होतं. मी सगळं आणते, आजी म्हणाली. तुम्ही दोघं इथेच थांबा आणि लक्षात ठेवा, काहीही झालं तरी आरशाकडे पाठ करू नका, नाहीतर तुमची प्रतिबिंब तुम्हाला आरशात ओढून नेतील. आजी खाली गेली. नील आणि नीता थरथरत उभे होते. त्यांना जाणवत होतं की आरशातून कोणीतरी त्यांच्याकडे टक लावून बघतंय. त्यांची प्रतिबिंब त्यांची वाट पाहत होती. मध्यरात्रीची वेळ जवळ येत होती. आजी मेणबत्त्या, अगरबत्त्या आणि एक जुनं टाकण घेऊन आली. माळ्यावरची हवा थंड झाली होती. विधीला सुरुवात करूया, आजी म्हणाली. तिने आरशाभोवती 5 मेणबत्त्या लावल्या. आता मी मंत्र म्हणायला सुरुवात करणार आहे. तुम्ही दोघं शांत राहा. आजीने पुस्तकातून मंत्र वाचायला सुरुवात केली. प्राचीन संस्कृत भाषेतले ते शब्द तिच्या तोंडून बाहेर पडू लागले. अचानक मेणबत्त्यांचे दिवे थरथरू लागले. आता मी आरशावरचं कापड काढणार आहे, आजी म्हणाली. तयार रहा. जसं तिने कापड काढलं तसं आरशातली प्रतिबिंब दिसू लागली. पण ही प्रतिबिंब वेगळी होती. नील आणि नीताची प्रतिबिंब पूर्णपणे काळी होती. त्यांचे डोळे लाल होते. आणि मग एक अजून प्रतिबिंब दिसलं, एका वृद्ध स्त्रीचं, खरी मालती आजी. ती ओरडली, मला मदत करा, मला बाहेर काढा. पण त्याच वेळी काळी प्रतिबिंब पुढे आली. त्यांनी आरशाच्या पृष्ठभागाला स्पर्श केला. त्यांचे हात बाहेर येऊ लागले. नील, नीता मागे सर, आजी ओरडली. पण तेवढ्यात एका काळ्या प्रतिबिंबाने नीलचा हात पकडला. नको, नील ओरडला. त्याला आरशाकडे खेचलं जात होतं. नीता पुढे धावली. तिने नीलचा दुसरा हात पकडला. मी सोडणार नाही तुला दादा. आजीने मंत्र अधिक जोरात म्हणायला सुरुवात केली. मेणबत्त्यांचे दिवे उंच उंच जाऊ लागले. वारा वाहू लागला. खिडक्या जोरजोरात आपटू लागल्या. अचानक आजीच्या लक्षात आलं, आरशावरचं कमळ. तिथे प्रहार करायला हवा होता. तिने टाकण उचललं. सोड माझ्या नातवांना, ती ओरडली आणि टाकण कमळाच्या दिशेने फेकलं. एक मोठा आवाज झाला. आरशाला भेग पडली. काळी प्रतिबिंब मागे सरली. नील खाली पडला. नीता त्याच्याजवळ धावली. आरशातून एक प्रकाश बाहेर आला आणि त्यातून बाहेर आली खरी मालती आजी. तिचे केस पांढरे होते. चेहरा सुरकुतलेला होता. 30 वर्षांनी ती मुक्त झाली होती. पण दुसरी आजी प्रतिबिंब, ती आरशाकडे खेचली जात होती. माफ करा मला, ती म्हणाली. मी खूप चूक केली, पण शेवटी मी ती सुधारली. आरसा पूर्णपणे भंग पावला. त्याचे तुकडे जमिनीवर पडले. त्या तुकड्यामधून काळा धूर बाहेर आला आणि हळूहळू विरून गेला. सगळं शांत झालं. फक्त मेणबत्त्यांचा प्रकाश होता. खरी मालती आजी पुढे आली. तिने नील आणि नीताला मिठी मारली. माझी लेकरं, तिच्या डोळ्यात अश्रू होते. आजी, नीता रडत म्हणाली, तू परत आलीस. हो, आणि आता मी कुठेही जाणार नाही.
मित्रांनो, ही होती एका जुन्या आरशाची आणि त्यातल्या दुष्ट शक्तीची कहाणी. कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशा अनेक भयकथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन भयकथेसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.